नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी सहा सर्वात मोठे निर्णय, एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही. चला पाहूया पहिले अपडेट. राज्यातील काजू उत्पादकता व प्रक्रिया व्यवस्था सक्षम करण्यासाठी आवश्यक ते प्रयत्न करावे. त्यासाठी जगातील काजू उत्पादन घेणाऱ्या प्रमुख देशातील अद्ययावत प्रक्रिया तंत्रज्ञानाचा अभ्यास करावा, असे या ठिकाणी महाराष्ट्र राज्य काजू मंडळासोबत आयोजित बैठकीमध्ये म्हटलेलं आहे. आता दोन नंबरची अपडेट पाहूया. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, अवकाळी पाऊस आणि वादळग्रस्त शेतकऱ्यांच्या शेतात या ठिकाणी पालकमंत्र्यांनी धीर दिलेला आहे. जिल्ह्यातील सात हजार दोनशे पस्तीस हेक्टरवरील पिकांचे नुकसान, एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नसल्याचं या ठिकाणी मंत्री पालकमंत्री यांनी म्हटलेलं आहे. आता तीन नंबरची अपडेट पाहूया. तीन नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. रब्बी हंगाम सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये केंद्र सरकारने निश्चित केलेल्या हमीभावाने राज्यात भरड धान्य खरेदीसाठी बिम्स पोर्टल सुरू झालेले आहे. या पोर्टलवर ऑनलाईन शेतकरी नोंदणी करण्यासाठी एकतीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. आता आपण चार नंबरची अपडेट पाहणार आहोत. चार नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत लवकर पोहोचतील. कुसुम योजनेअंतर्गत शेतकऱ्यांसाठी सौर कृषी पंप योजना सुरू आहे. या योजनेतील प्रलंबित असलेल्या अर्जदारांनी हिश्श्याची रक्कम भरावी, असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. आता आपण पुढची अपडेट पाहणार आहोत. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. तर स्क्रीनवरती आपण पाहू शकता, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा विमा सानुग्रह योजनेअंतर्गत धुळे जिल्ह्यात एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर नव्याण्णव शेतकरी कुटुंबाच्या वारसांना एक कोटी पंच्याण्णव लक्ष रकमेचे अनुदान वितरित करण्यात आल्याची बातमी या ठिकाणी मिळत आहे. आता पुढची अपडेट पाहूया. तर कृषी उत्पादनात प्रत्येक पिकांमध्ये सरासरी पंचवीस टक्के वाढ करण्यासाठी शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, बीज प्रक्रिया, खत व्यवस्थापन अशी मोहीम क्षेत्रस्तरावर राबवण्यासाठी कृषी विभागाने प्रयत्न करावे, अशा सूचना पणन व राज्य शिष्टाचार मंत्री तथा पालकमंत्री यांनी दिलेल्या आहेत. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.